श्री गणेशाय नमः. महाराष्ट्र हे संतभूमी आणि देवभूमी आहे. इथे संतांनी भक्तीचे बीज रोवले आणि देवतांनी स्वतः अवतार घेऊन भक्तांच्या मनात श्रद्धा जागवली. गणपती हे विघ्नहर्ता मानले जाते. कोणतेही मंगलकार्य करायचे असेल तर प्रथम गणपतीचे स्मरण केले जाते. महाराष्ट्रात गणपतीच्या 8 प्रमुख मंदिरांना अष्टविनायक म्हणतात. ही यात्रा ही फक्त एक धार्मिक परंपरा नसून भक्ती, श्रद्धा आणि आत्मिक शांतीचा दिव्य प्रवास आहे. पहिले मोरेश्वर, मोरगाव, अष्टविनायक. सिंदुरासूर नावाचा असुर ब्रह्मदेवांकडून वरदान घेऊन अजेय झाला होता. त्याने त्रास दिला तेव्हा देवांच्या प्रार्थनेवरून गणपतीने मोरगावात अवतार घेतला. गणपती मोरावर आरूढ झाले आणि त्यांनी असुरांचा वध केला. त्यामुळे गणपतीला मयुरेश्वर किंवा मोरेश्वर म्हणतात. मंदिर कहारा नदीच्या काठावर आहे. मंदिराला चारही बाजूने प्राकार आहे. प्रवेशद्वारावर नागदेवता कोरलेली आहे. मोरेश्वराच्या मूर्तीला सुंदर रत्नजडित अलंकार आहेत. भक्त मानतात की ही यात्रा मोरेश्वराला सुरुवात करून मोरेश्वरालाच पूर्ण केली पाहिजे, तेव्हा पूर्ण फळ मिळते. दुसरे सिद्धिविनायक, सिद्धटेक. एकदा ब्रह्मदेवाने वज्रांग नावाच्या राक्षसाला वरदान दिले. तो देवतांना आणि ऋषींना त्रास देऊ लागला. देव सर्वांनी विष्णूंना हाक मारली. विष्णूंनी सिद्धटेक येथे गणपतीची उपासना केली. गणपती प्रसन्न होऊन विष्णूंना शक्ती दिली. त्या शक्तीने विष्णूंनी वज्रांगाचा वध केला. सिद्धिविनायकची मूर्ती उजवीकडे वळलेली आहे, दक्षिणमुखी, जी अत्यंत विरळ आणि विरळ मानली जाते. येथे नवस बोलल्यास तो नक्की पूर्ण होतो असा जनश्रद्धा आहे. बल्लाळेश्वर, पाळी. पाळी गावातील बल्लाळ नावाचा मुलगा गणपतीची अखंड भक्ती करत असे. त्याला त्रास होत असूनही त्याने गणरायाला सोडले नाही. गावकऱ्यांनी त्याला मारहाण केली, बांधले, तरीही तो म्हणत होता, गणपती माझ्या मदतीला येतील. गणपती खरोखर प्रकट झाले आणि म्हणाले, बल्लाळा, तुझे नाव माझ्या नावाबरोबर कायम राहील. त्यामुळे या गणपतीला बल्लाळेश्वर म्हणतात. हे एकमेव मंदिर आहे ज्याला भक्तांच्या नावाने ओळखले जाते. चौथे वरद विनायक, वर देणारा गणपती. राजा ऋषीनं कठोर तपस्या केली. गणपती प्रसन्न झाले आणि म्हणाले, मी येथे सदैव वास करीन आणि भक्तांना वरदान देईन. येथील गणपतीला वरद विनायक म्हणतात. मंदिराच्या बाजूला एक तलाव आहे जो शुद्धतेचं प्रतीक मानला जातो. येथे गणपतीच्या मूर्तीला स्पर्श करून थेट दर्शन घेता येते, जे इतरत्र दुर्मिळ आहे.
पाचवे, चिंतामणी थेऊर. चिंता हरवणारे. राजा गुणधाराकडे चिंतामणी नावाचा दिव्य मणी होता. गजासुराने फसवून तो मणी घेतला. राजाने गणपतीला प्रार्थना केली. गणपतीने गजासुराचा पराभव करून मणी परत आणला. गणपती म्हणाले, हा मणी मी तुझ्याजवळ ठेवत नाही, पण माझ्या नावाने मी तुझ्या भक्तांची चिंता हरवीन. यामुळे येथे गणपतीला चिंतामणी म्हणतात. मनातील चिंता, भीती आणि दुःख हरवण्यासाठी भक्त येथे येतात. सहावे, गिरिजात्मज लेण्याद्री. पार्वतीने तप करून लेण्याद्रीच्या डोंगरात गणपतीला पुत्र म्हणून प्राप्त केले. गणपती येथे बालरूपात वावरले, खेळले, तप केले. मंदिर लेण्याच्या गुफामध्ये आहे. 300 पायऱ्या चढल्यावर मंदिर दिसते. गणपती येथे गिरिजेचा आत्मज म्हणून पूजले जातात. सातवे, विघ्नहर ओझर. विघ्नासूर नावाचा राक्षस सतत लोकांच्या यज्ञात विघ्न आणत असे. गणपतीने त्याचा वध करून जगातील विघ्ने नाहीशी केली. येथील गणपतीला विघ्नहर म्हणतात. मंदिराच्या शिखरावर सोन्याचा कळस आहे. व्यवसायात, कार्यात, आयुष्यातील विघ्ने दूर व्हावीत म्हणून भक्त येथे येतात. महागणपती रांजणगाव. त्रिपुरासूर नावाचा असुर देवांना त्रास देत होता. गणपतीने येथे महाकाय रूप धारण केले आणि त्याचा वध केला. गणपतीची मूर्ती विशाल आहे. येथे गणपतीला महागणपती म्हणतात. महागणपतीला प्रार्थना केली की अत्यंत कठीण संकटे देखील दूर होतात. अष्टविनायक यात्रा ही विशिष्ट क्रमाने केली जाते. मोरेश्वर मोरगाव, सिद्धिविनायक सिद्धटेक, बल्लाळेश्वर पाळी, वरदविनायक महाड, चिंतामणी थेऊर, गिरिजात्मज लेण्याद्री, विघ्नहर ओझर, महागणपती रांजणगाव आणि शेवटी पुन्हा मोरेश्वराचे दर्शन घ्यायचे. अष्टविनायक यात्रा ही भक्तांसाठी केवळ देवदर्शन नाही, तर ती आत्माच्या शुद्धीकरण प्रवास आहे. येथे मिळणारा आशीर्वाद भक्तांच्या जीवनातील विघ्ने दूर करून समृद्धी, शांती आणि आनंद आणतो. बोलो गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright. It's alright. It's alright.